नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि आणखीन एक प्रश्न दिव्यांगजनाच्या मनातला आज मी घेऊन येत आहे, तो म्हणजे UDID कार्डबद्दल. आपण पाहतोय की UDID card आणि UDID certificate अशा दोन गोष्टी आपल्याला मिळतात. आपल्याला रोजच्या व्यवहारात उपयोगात येणारी गोष्ट म्हणजे UDID card, जे की आपण आपल्याबरोबर बाळगून दिव्यांग हितासाठीच्या ज्या काही सवलती आहेत, जे काही फायदे आहेत, या सगळ्या गोष्टीसाठी आपण UDID card वापरतो. आणि बऱ्याच अंशी नोकरीत लागताना वगैरे या गोष्टीसाठी आपल्याला UDID, जसं की रेल्वेचा ID काढायचा, अशा गोष्टीसाठी मात्र आपल्याला UDID सर्टिफिकेटची गरज पडते. तर काही दिव्यांगजनांनी प्रश्न उपस्थित केला की माझ्या UDID कार्डवरची डेट आणि UDID सर्टिफिकेटवरची डेट याच्यामध्ये तफावत आहे. डेट म्हणजे कोणती? इश्यू डेट, म्हणजे हे कार्ड कोणत्या तारखेला इश्यू झाले आणि ते सर्टिफिकेट कोणत्या तारखेला इश्यू झाले. तर बऱ्याच दिव्यांगामध्ये सर्टिफिकेटची इश्यू डेट वेगळी असते आणि कार्डची इश्यू डेट वेगळी असते. तर याच्या मागचं कारण असं आहे की जो दिव्यांग पहिल्यांदाच, म्हणजे त्याच्या जीवनामध्ये पहिल्यांदाच UDID card आणि सर्टिफिकेटला एकाच वेळेस अप्लाय करत आहे, अशा दिव्यांगजनाची इश्यू डेट ही सेमच असेल. पण ज्या दिव्यांगजनाचं जुनं सर्टिफिकेट आहे, Disability certificate, आणि तो नंतर जर कार्डला अप्लाय करत असेल तर नक्की त्याच्यामध्ये तुमचं डिसेबिलिटी सर्टिफिकेटची तारीख वेगळी येणार आहे आणि कार्डची तारीख वेगळी येणार आहे. हे वेगळं जरी असलं, हे दोन्ही तारखा वेगवेगळ्या येत असल्या किंवा समान येत असल्या तरी त्याच्याबद्दल दिव्यांगजनांना विचार करण्याची, चिंता करण्याची गरज नाही. कारण इथं काही जे येतं आहे त्या तारखेनुसार येतं आहे, पण आपला पूर्ण डाटा गव्हर्नमेंटकडे असतो आणि त्या वेबसाईटवरून आपल्याला पूर्ण डाटा बघता येतो आणि गव्हर्नमेंटला पण तो बघता येतो. त्याच्यामुळे याच्याबद्दल चिंता न करता हा एक प्रक्रियेचा भाग आहे, त्याबद्दल चिंता करू नका. तर या दोन म्हणजे कार्ड आणि सर्टिफिकेटवरील इश्यू डेटबद्दल काही जणांनी विचारलं म्हणून सदरील व्हिडिओ मी बनवत आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.